तो पेरणी त्याच्या अगोदर त्याची जमिनीची मशागत केली जाते, बरोबर ना काका? काका बोलले की कवाल बांधायला, कवाल, वरडी, लाटे वगैरे. तर कवाल, वरडी, लाटे म्हणजे काय असतं माहिती का?
असा किस काढायला लागतो पहिला, त्याच्यानंतर आतला नार असतो तो घ्यायचा असतो
किस काढायला. अच्छा, म्हणजे नार आपल्याला पाहिजे असतो. काका काय करताय तुम्ही?
बन काढतोय.
बन काय म्हणजे? बन म्हणजे तो काय सूम बीम नाही वापरीत? सूम वगैरे
कवाल कवाल बांधायला.
कवाल बांधाय. पण काय आहे काय नेमका हा प्रकार?
नाद्यान.
नांद्या म्हणजे काय असतो हा?
ही एक वेल असते रानातली,
रानातली. तर कुठून आणली हो तुम्ही?
त्या निगावर कुठे.
निंगावर म्हणजे रानातनं ना?
हा, रानात
अच्छा, त्याचं हे असं का आपण काय करायचं हे बांधायला?
म्हणजे कौल, कवाल वगैरे, वरडी.
हां हां हां, हे त्याच्यासाठी बांधायला का? बरं बरं. मग तुटत झाडाचा वेल आहे, मग तो तुटत नाही काय?
नाही नाही, या तुटत नाही, या सुकल्या तरी परत कामाला येतात, सुकवून परत वापरायच्या.
अच्छा अच्छा, हां हां, बरं बरं. नांद्यान ना?
नांद्या
हा त्याचा वेल आहे. हा किती लय मोठा होता हो.
लय मोठा होता ते, आता मी तोडला, दोन तीन केला.
आता तुम्ही हे दोन येळ काढलो, त्याच्यामध्ये अजून त्याचं बारीक कराल की?
नाही, हे बरोबर का
हो, बरोबर झालेत ना? बरोबर बरोबर. हे आहे ना, काका बोलले की कवाल बांधायला, कवाल, वरडी, लाटे वगैरे. तर कवाल, वरडी, लाटे म्हणजे काय असतं माहिती का? जे गवत कापतो ते बांधतो त्याला
वरडी
वरडी म्हणतात. हां, मला सांगत जा का कधी मध्ये मध्ये असा जरा माझी लिंक कुठेतरी दुसरीकडे जाते. तर त्या वरडी गवत असतं त्याला वरडी म्हणतात आणि कणसाचं जे खुडसूड असतो त्याला लाटे असं म्हणतात, बरोबर ना काका? आणि कवाल म्हणजे काय, झाडाची फांद्यावर तोडतो ना, जसं की आयन वगैरे असतं, झाड असतं, त्याच्या फांद्यावर तोडतो आम्ही भाजावण करायला.
भाजावलं करायला.
भाजावण करायला म्हणजे काय, आपण जे शेती करणार असतो पेरणी, त्याच्या अगोदर त्याची जमिनीची मशागत केली जाते, बरोबर ना काका? मशागत केली जाते. तर त्यासाठी आपण त्याला काय बोलतो त्याला,
जमीन शेकायसाठी जाळतो,
जमीन शेकासाठी चालतो, त्याच्यामध्ये आपण कवाल टाकतो, त्याच्या कवालनंतर वरण टाकतो, लाटे टाकतो, तसं पातेरी टाकतो.
पातेरी टाकतो.
आणि त्याच्यानंतर खूप मोठी प्रोसेस आहे, ते व्हिडिओ दाखवीनच तुम्हाला. तर सांगण्याचं तात्पर्य माझं हे आहे की तर ते कवाल वगैरे बांधतो, वरडी, गवत, लाटे वगैरे, तर ते बांधण्यासाठी सूम वगैरे नाही वापरत आम्ही कोकणातली माणसं. आम्ही हे बांधतो नॅचरल सर्व. हे नांद्यान असं प्रकारचं एक वेल असते, तर ती वेलला खूप लांब असते, तर ती जाऊन रानात जाऊन काकाने आणले तोडून आणि आता त्याचे पिंजकतायत, म्हणजे त्याचे छोटे छोटे बारीक बारीक तुकडे करतायत. तर हे झालं नांद्यान. आणि कोकणातील माणसांची कवाल म्हणजे भाजवण करण्याची तयारी चालू आहे आता.
आणि इथं आम्ही आता पोरं तयार झालो सर्व. आणि इकडे हे दक्षूचं घर बांधतायत नवीनवालं. तर ह्याच्याबद्दल मी व्हिडिओ बनवले, चॅनलला टाकले #कोकणी_म्हारक्या, तर ती तुम्ही व्हिजिट करून बघा. ह्याच्याबद्दल डिटेल सांगले, हे काय आहे, ह्याला का म्हणतात, का करतात, काय म्हणतात. आणि दक्षूचे देव आहे, ह्याचे देवांच्या बाजूला आहे ना मापांचं हे आहे. तर देवाला आपण कधी उचलत नाही, देवा जागेवरतीच राहतो. तर हे अशी देव आहे, त्यांच्यावरती सावली वगैरे केली आहे, बल्ब वगैरे लावला आहे, इथे लाईट वगैरे घेऊन. त्याच्यावरती लॉंग व्हिडिओ बनवले, तर चॅनलला व्हिजिट करून नक्की बघा. #कोकणी_म्हारक्या, # कोकणातल्या रिअल व्हिडिओ.
तसा किस काढायला लागतो पाहिजे.
किस काढायला लागतो, नाही तर तो तुटतो ना. हां बरोबर बरोबर.
किस काढल्याच्या नंतर आतला नार असतो तो घ्यायचा असतो बाजू.
अच्छा, म्हणजे नार आपल्याला पाहिजे असतो,
हा किस टाकून द्यायचा म्हणजे बन व्यवस्थित राहतो.
किस टाकून द्यायचा, बरोबर. अच्छा, काकाने बोलताय ती वरची जी कडक साल असते ना ती काढून टाकायची असते, कारण ती असेल तर बन तो राहत नाही, तुटतो. <coughs> म्हणून ते काका वरची साल साल कडक कडक साल काढून टाकतायत. आणि त्याच्या आतमधला नार म्हणाले, ते नार म्हणजे आतलं जे नरम नरम खोड असतं त्याला नार म्हणतात. तर ते आपल्या कामाचं असतं. जसं की हे बघा, हे नार आहे इकडे, खोड आतलं नरम नरम, त्याची गाड बांधली तर ते तुटत नाही. अशा प्रकारे आपले हे एक व्हिडिओ झाले की nandyan म्हणजे काय आणि त्याची कोकणातील शेतकऱ्यांना काय मदत असते. मी आता ठेवा पिशवी भरून ठेवा मी. अरे मला पाहिजे भरा पाहिजे पिशवी ते काय फालतू रे हे. फायनली मी चिचाच्या शेंड्यात आलोय, मी आणि संचित. आमच्या मागच्या साईडला सूर्य आहे. च्या गावात ओ the Farhan, खायच्या माझ्या तोंडाला पाणी सुटलं बघता बघता. केंशी लागली काय? केंशी लागली मला माहित नाही. चिंता देत मार, घे पकड त्याला, पकड. तर हे 7चा कोयंदाड आहे, जसं की हा 1चा.
मी आता निघतोय खेळायला. हा, आली ना आम्ही.
चिंचा द्यायच्या आयला तू गावाला राहतोस ना तू, आम्ही तुमच्याकडे मारणार का? तू तुझ्या आयला खिसतो पण पिकती नाही आणि कच्ची, त्याच्यामधला जो टाइम असतो ना त्याला पिटूल असं म्हणतात. म्हणजे ती कच्ची असताना आंबा 7. ओ my God यार, जहा भी जाऊ सेवन क्यों दिखता है मेरे को. संचीची पाकाम पुकली का ना, घाबरता हळूहळू चढतोय तो. पिठलं, पिठलं भाकर, झुणका भाकर, झुणका भाकर जो बोलतात ना, झुणका भाकर, तो झुणका असतो तो ह्याचा असतो, कुळीदाच्या पिठाचा. काय बोलताय, कुळीत करताय काय? इथे तर बघा काय आहेत भाई, किलोच लागलाय. किलोच म्हणजे जास्त प्रमाणात लागलेत.
होय रे, फुटलं मग बाबा.
फुटला म्हणजे तो तुम्ही तयार जास्त झाला काय? तयार जास्त झाला ना, अगोदर काढायला पाहिजे होता ना.
हा. होय, झाला तोच काढायचा हा.
अच्छा, म्हणजे तुम्ही ह्याच्यानंतर तयार झाला म्हणजे ह्याच्यानंतर परत काढाल तुम्ही?
मग फिराय मग.
अच्छा बरोबर. आणि ह्यात कुळीत एवढा घट्ट झालाय ना यार, वेळ टाईप होतो थोडाफार, तर तो एकामेकाच्या अंगावरती गुंतला जातो, त्याची सर्व दाखव म्हणून. तर that's why I am here ना कोकणी_म्हारक्या, की मी हेच सर्व दाखवणार आहे लोकांना. अरे वा, हे डांबे असे लागतात डांबे, ते कोवळे आहेत, खूप कोवळे आहेत, लाल आहेत म्हणजे कोवळे आहेत. हे बघा डांबे, हा फुलं पण आहेत यार, खूप भारी वाटते. फुलं आले ते घेवड्या शेंगा, इकडे घेवड्याच्या शेंगा, सगळीकडे घेवड्याच्या शेंगा सगळ्या. हे बघा, हे असं फुल येतं हे. तर ते आहे सायाचं झाड आहे. हां, सायाचं झाड आहे. तर त्याच्यावरती सूर्याचा प्रकाश पडला आहे, तर ते बघा असं गोल्डन दिसते, खूप मस्त छान त्याच्यात. अरे यार खतरनाक यार. जा घरी जा, घरी जा, घरी जा, घरी जा, येऊ नको. काय करू तुला, उचलून घेऊ? चल ये. तुमची आई कुठे गेली रे? सोम्या गोम्या इकडे बघ. अरे वा, आत्ता आपण दुकानातून सर्व खाऊ घेतलाय त्यांच्यासाठी. आणि बॅकग्राऊंड बघा माझ्या मागचं. हे त्याला उचलले मी. ये. दोघं जण एकत्र भोगतोय, त्याच्यावर चावतोय, मस्ती करतोय. काय रे तुझ्या मारे ठेवले बघा लगेच पायाला. अरे अरे घाबरू घाबरू, यो यो यो. अरे वा वा, त्याला कळलं.